गडहिंग्लजच्या सॉकर ट्रेनिंग सेंटरच्या केतकी कोंडस्करची WIFA आयोजित स्पर्धेसाठी जिल्हा संघात निवड. कोल्हापूर जिल्ह्याच्या KSA संघात स्थान मिळवत दुसऱ्यांदा चमकदार यशाची नोंद. प्रशिक्षक किरण कावणेकर यांचं मार्गदर्शन, गडहिंग्लजकरांचा अभिमान. गडहिंग्लजमधील सॉकर ट्रेनिंग सेंटरची उभरती फुटबॉलपटू केतकी रवींद्र कोंडस्कर हिची महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा ज्युनियर गर्ल्स फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या संघात निवड झाली आहे. WIFA म्हणजेच वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन आयोजित ही स्पर्धा जळगाव इथं होणार आहे. केतकीनं आपल्या खेळातील अष्टपैलुत्वामुळे दुसऱ्यांदा कोल्हापूर संघात स्थान मिळवलंय. त्यामुळे तिच्या या यशाबद्दल परिसरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. गडहिंग्लजच्या सॉकर ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रशिक्षक किरण कावणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करताना केतकीनं जिल्हा आणि राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तिच्या या यशामुळे गडहिंग्लजचा अभिमान वाढला असून फुटबॉल प्रेमींना तिच्या कामगिरीचा अभिमान आहे. प्रशिक्षक किरण कावणेकर यांच्या म्हणण्यानुसार केतकीची मेहनत आणि समर्पण तिला राष्ट्रीय स्तरावरही पोहोचवू शकतं. कोल्हापूर जिल्ह्यातील कित्येक तरुण खेळाडूंमध्ये तिनं आपलं वेगळेपण सिद्ध केलंय. केतकीच्या या यशाबद्दल गडहिंग्लजमधील नागरिक, क्रीडाप्रेमी आणि विविध संघटनांनी तिला शुभेच्छा दिल्या असून ती स्थानिक युवा खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरतीये.